सोलापूर मार्केट यार्ड परिसरात शुक्रवारी रात्री अकरा वाजता पलटी झालेला आणि सोलापूर हैदराबाद महामार्गावरील वाहतूक एकतीस तास ठप्प करणारा महाकाय पवनचक्कीचा कंटेनर अखेर सोमवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास मार्गस्थ झाला. या संपूर्ण एकतीस तासांच्या काळात वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी शहर उत्तर वाहतूक शाखेचे पोलीस आणि अन्य ठाण्यांतील पोलिसांनी दाखवलेली अथक तत्परता आणि उत्कृष्ट नियोजन वाखाणण्याजोगे ठरले आहे. पुण्याहून हैदराबादकडे पवनचक्की घेऊन निघालेल्या सतरा टनांच्या या भलामोठ्या कंटेनरने मार्केट यार्ड चौकातील खड्डा चुकवण्याचा प्रयत्न केला, मात्र याच नादात त्याचा तोल गेला आणि कंटेनर पलटी होऊन त्यावरील प्रचंड मोठी पवनचक्की जमिनीवर कोसळली. या ठिकाणी अगदी जवळच हायव्होल्टेज विद्युत तारा आणि पोल होता. सुदैवाने याला कोणताही धक्का लागला नाही आणि मोठी जीवितहानी व मालमत्तेचे नुकसान टळले. पोलिसांचे मिशन रोड क्लिअर एकतीस तास ड्युटीवर. अपघातानंतर सोलापूर, पुणे, विजापूर आणि मुंबईहून हैदराबादकडे जाणाऱ्या वाहतुकीवर मोठा परिणाम झाला होता. पलटी झालेला कंटेनर सरळ करण्याचे काम सोपे नव्हते. सुरुवातीला स्थानिक यंत्रणेला अपयश आले, पण वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणा मात्र पहिल्या क्षणापासून सज्ज होती. शहर उत्तर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश चाटे, जेल रोड आणि जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश इणपे आणि जवळपास पंधरा ते वीस वाहतूक शाखेच्या पोलिसांचे पथक रात्रंदिवस मार्गावर तळ ठोकून होते. या तब्बल एकतीस तासांच्या काळात वाहतूक वळवून मार्गदर्शन करून त्यांनी शहरातील कोणत्याही वाहतुकीवर परिणाम होऊ दिला नाही आणि वाहतूक कोंडीचा नागरिकांना त्रास होणार नाही याची उत्कृष्ट दक्षता बाळगली.
काल रात्री अकरा वाजल्यापासून जे आहे ते मार्केट यार्ड चौक या ठिकाणी हा बलकर पलटी झालेला असल्यामुळे वाहतूक वाहतूक जे आहे ते जास्त विस्कळीत झालेली होती, परंतु वाहतूक चालू होती. एक दबाव सारखा येत होता. आम्ही माझ्यासोबत P S I N P साहेब आहेत, पी एस I Popal भट आहेत आणि ही जी माझी टीम आहे संपूर्ण शहर वाहतूक शाखेचे नॉर्थ साऊथ तिन्ही शाखेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत ते जोडभावी पोलीस स्टेशनचे second mobile P C R two आहे ती. त्यानंतर जे आमचे लाईनमन आहेत ज्यांनी विद्युत प्रवाह इथला खंडित केला होता हे काम होईपर्यंत, ते बलकर चढवण्यात अखेर शेवटी सकाळी साडेपाच वाजता आम्हाला याच्यामध्ये यश आलेलं आहे आणि वाहतूक सुरळीत चालू आहे. हे हायवेचे जे क्रेनचे आहेत त्यांनी पण आम्हाला फार मोलाचं सहकार्य केलेलं आहे त्या ठिकाणी आणि हे आणलेले दोन्हीही क्रेन जे आहेत ते हे करून आता वाहतूक आज एकदम सुरळीत चालू झालेली आहे.
आणि हा पत्थर जे आहे ते पुढे आपल्या वाहतुकीत अडचण होणार नाही अशा स्वरूपामध्ये आम्ही गावाच्या बाहेर समजुतीमध्ये नेऊन त्यांना तिथे बाजूला उभा करून ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर पूर्ण फिटिंग आणि सुस्थितीमध्ये ती बांधणी वगैरे करून तो त्यांच्या निश्चित डेस्टिनेशनला त्यांनी घेऊन जावा असं त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
विराम. आपल्या अथॉरिटीने क्रेन लागले मार्केट यार्ड चौकात. हे पवनचक्कीचा मेन बॉटम पीस जॉब होता. काल रात्री पलटी झालेला अकरा वाजता. रविवारी सकाळी पट्ट म्हणजे रात्री सायंकाळी अकराला काम चालू झालं, पट्ट पाच वाजता बंद झालेलं आहे. एक दीडशे टनाची आणि एक शंभर टनाची क्रेन लावली. या दोन क्रेनच्या सहाय्याने दुसऱ्या टेलरवर खालचा टेलर ॲक्सिडेंट अपघाती काढून नवीन टेलर लावून ह्याला लोड करण्यात आलेला आहे. साधारणतः ह्याला अकरा ते पाच म्हणलं तर एक पाच सहा तासाचा कालावधी गेला, तर असं काम करण्यात आलेलं आहे.
किती लोक होते नेमकं?
भरपूर, कमसे कम नाही म्हणलं तर तीस चाळीस माणूस होते. डिपार्टमेंट सेक्शन होते तीस पस्तीस लोक. सर्वजण कॉपरेट केलेले आहे. काम सक्सेस झालेलं आहे.